सकाळी आता दारूच्या बाटलीसोबत फोटो आहे.
शहरात पंचायत समितीमध्ये श्रमदानाचं.
नमस्कार, मी अतुल जयंतराव पाटील, गटविकास अधिकारी, पंचायत समिती जळगाव. पंचायत समितीत आता वावरताना बऱ्याच ठिकाणी आपल्याला बऱ्याच वर्षापासून पडलेलं अडगळीचं फर्निचर असो किंवा इतर साहित्य आढळून आलं आणि बऱ्याच कर्मचारी, एक दोन कर्मचारी आमचे आजारी पडले. मग त्याच्यात आम्ही जी पाहणी केली असता असं आम्हाला आढळलं की प्रत्येक ठिकठिकाणी आपलं जुनं अडगळीचं सामान असेल, कचरा, गवत किंवा बरीच घाण आढळली. आणि अजून आता पावसाळी वातावरण आहे, बऱ्याच ठिकाणी डबके तुंबतात, टायरमध्ये पाणी तुंबतं. अशा याच्यात जर स्वच्छता केली नाही तर अजून आपल्या याच्यात पंचायत समितीत आजार वाढू शकतात. म्हणून आम्ही सर्वानुमते आज श्रमदानाचा कार्यक्रम घेतलेला आहे. याच्यात महिलांपासून पुरुषांपासून सगळेच आज श्रमदानाला उतरलेले आहेत आणि प्रत्येक पंचायत समितीचा कानानकोपरा झाडझूड करून आवारातील संपूर्ण स्वच्छतेची मोहीम आम्ही त्याच्यात घेतलेली आहे. त्याच्यात आम्हाला बरंच जुनं फर्निचरसुद्धा आढळलं, ते कुठल्याही कामाचं नसलं ते आम्ही भंगारमध्ये काढण्याचं नियोजन केलेलं आहे. आणि तसंच बरंच आमचं जुनं रेकॉर्डसुद्धा आम्हाला याच्यात आढळून आलं. त्या जुनं रेकॉर्डचंही निर्लेखन करून ते नष्ट करण्याची कार्यवाहीसुद्धा आम्ही करणार आहोत, जेणेकरून बरीच आमची जागा त्याच्यामुळे मोकळी होणार आहे आणि परिसर स्वच्छतेमुळे आजार आणि आजारपण कमी होईल आणि तसंच वातावरणसुद्धा प्रसन्न होऊन कामाचं एक चांगलं वातावरण तयार होऊ शकतं. या उद्देशाने आम्ही कार्यक्रम हा आयोजित केलेला आहे.
सर, हे भंगार वगैरे जे विकतं ते टेंडर काढलं जातं का?
एक यापूर्वीच आमची भंगाराची प्रक्रिया पूर्ण आम्ही केलेली आहे, परंतु आता त्याच्यातलंच फार खूपच कमी प्रमाणात आहे, त्याच्यामुळे खूप त्याचा मौलिक किंमत काही येणार नाही. परंतु आता काय आहे त्याची गणना करून ते परत देण्यासारखं आहे का त्याचं एक मूल्यांकन करून आम्ही त्याचा निर्णय घेऊ.
बरं, हे श्रमदान शासकीय वेळेमध्येच होतं आहे का कामकाजाचं?
श्रमदान शासकीय वेळेतच आहे. सगळ्यांना अर्धा एक तासाचा जेवणाचा डबा खाल्ल्यानंतर एक जेवणाचा हे न करता आम्ही त्या काय वेळेत करून घेतो आहे.